मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि आता सकाळचे 5 वाजलेत आणि आता मी रेडी होऊ थोड्याच वेळात. ते सगळे सानू वगैरे येतील. सो चलो. काय?
मला पण तसंच होतंय.
मग असं विचित्रच होते.
असं वाटतं उलटी
हा, पण उलटी येत नाही असं.
शी, मला पण होते मळमळल्यासारखं.
गोळी घ्यावी लागेल ती तरच ते
आधी हे बघ, गाडीत बसलो पण तरी मळमळल्यासारखं सुरू होतंय.
माझं इथं डोकं दुखतंय.
झालं वहिनी? हा, चलो let's go, चलते हैं अब. वहिनी खुश आहे आज खूपच वहिनी. चला, फायनली आता आम्ही निघलोय जायला. आता 6 वाजलेत. चलो.
वॉच नाही केलं.
शिव बाबू, शिव बाबू.
कपडे घालू का? असं वाटतं झोपून उठलाय.
कशात भरला?
झोपलं तर 1-1.5 वाजता ते त्यांचे काय तरी दिसते. तुला सवय ना अजून. काय बघतो?
5:30 वाजले, वाजले 5:30.
माझ्या पोरा.
5:30. काय आहे, हा? हा? 5:30, 5:30. तुझ्या लाईटी मी बघितल्या.
ये देखो.
तुमच्या युनियनची अध्यक्ष आहे.
अध्यक्ष.
तुमच्या युनियनचे अध्यक्ष. थांब, अजून.
काकीला द्या, काकी. मला पाठी बस नाही तर मी इथंच कॅन्सल होईल.
मला पण उलटी येते. राज आता बॅगी सेट करतो व्यवस्थित.
नाही बसणार त्याच्या वरती ठेवतो ना दाद्या. या अशी आडवी ठेवली का ती?
बास्केटवर ठेव ना.
पुढे तुम्हाला.
चला, कोण कोण आहे बसून घ्या. मागे कोण कोण बसणार आहे बसून घ्या, चला.
कुठला होतं? आला आला आला. अ हा, चल वहिनी, बाय Bye bye.
बाय बाय.
मामी, हा ठीक आहे. बाबूला, बाबूला नाही येत का? हा घे.
अरे झोपलाय कशाच्या परत हल्ली हेलन चालेल करतो.
हा, त्याचा फेस पण दिसायला पाहिजे.
जास्त पाण्यात वगैरे जाऊ नको.
अरे गणपती पुळेला आहे ना, असा गेला तो खाली.
काय रे?
चाललो का आता? 5 दिवस शांती सगळ्यांची. इनकी एक्साइटमेंट देख सकते हो आप कितनी है. तो चलो चलो चलो, बाय बाय.
व्यवस्थित काळजी घ्या.
Bye bye.
बस आत बस. येईल, येईल. इथे येणार ना तो डोन.
नंतर ऍडजस्टमेंट कर, तो पोरगा मागे गेला ना तर.
ब्लॅक ब्लॅक कलरची सानू. राजच राहिलाय.
बोल.
चलो.
चकुली, सानू.
हो, bye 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 bye.
ए गौरी, काळजी घे गं. इथे ठेवलेली इथं आहे आहे इथंच आहे. ए, चल का, काळजी घ्या परत.
नको रडू जा.
पोराची घ्या ना.
बाय बाय, चलो बाय बाय. गाईज, फायनली आम्ही निघलेलो आहेत आणि आता दादा नारळ फोडायचा आहे ना? चलो, 5:30 करेक्ट, 5:30 वाजलेले आहेत. आवर दादा आता निघलाय.
5:30 वाजले.
नाही वहिनी, मेसेज होता करेक्ट 5:30 वाजता ऑन टाइम रेडी ना.
आम्ही रेडी होतो बाबा.
आपण ऑन टाइम निघलोय.
हो. सो गाईज, आमचं इथे गावदेव मंदिर आहे.
योगा येतो तिकडे, योगाला आलेत बाई.
सो आता इथे कुठे योगाला आले?
योगाला आलेत ते दाखव ना.
तर नारळ.
गाडीवरून.
त्यांनी गाडीवर नाही हा.
आता आपण जाताना कसं काय जाणार दादा?
हा तन्वी.
खोपोलीमधून का? कसं स्टेट कसं काय जातात मग?
आता आपण जाणार पालीवरनं.
पालीवरून का? अच्छा.
मड.
हिला घे.
गौरीवणी रडते आमची, कारण आता ती माहेरवरून सासरला चालले, नाही, सासरवरून माहेरला चालले. सो म्हणून तिच्या डोळ्यातनं पाणी होतं. ती आता तिच्या सासू सासऱ्यांना, जावेला, दिरांना खूप मिस करणार आहे म्हणून. बरोबर ना वहिनी?
आम्ही आलोय की.
काय? हा, आपण चाललोय ना.
आम्ही आलोय ना.
हो. आता आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये चाललोय. आम्ही स्वामींचं दर्शन घेणार आहोत आणि मग नंतर पुढे जाणार आहोत. सो चलो. हो, आम्ही आता पोहोचलेलो आहे. तर सर्वप्रथम मठात आलेलो आहे आणि आता आम्ही दर्शन वगैरे घेऊ सगळे. तो सर उतरत आहेत. सो चलो.
आता आम्ही खोपोलीमध्ये आहोत आणि आता खोपोलीमध्ये आम्ही CNG टाकतोय गाडीमध्ये.
गाडी फुल करा.
गाडी फुल करने वाले अब हम. येस.
उठा आता सगळे.
उठायला लागेल का?
मग CNG टाकताना बस येते ना गाडी.
माहितीये मला, पण आता आपली
एवढं बसली नाही तर सगळे उतरा.
इथले आम्ही का वाटतंय काय इथेच का सांगू?
नाही, पण परत जर आली मग तो थांबवणार नाही.
सो गाईज, आता आम्ही इथे पेट्रोल पंपावर आहोत. सो CNG टाकतो आम्ही आता इथे. कसं वाटतंय राज तुला?
दादा, या लाईनीमध्ये सगळे फर्निचर आहे.
कसं वाटतंय तुला मग आता?
चांगलं इच्छा तर अजिबात नव्हती यायची.
गप. तर तू काय म्हणशील, कसं वाटतंय तुला? आपण एवढ्या उत्साहात निघलोय.
भारी वाटतंय आणि मी याला घेतलाय, हा नुसता आलाय तिथून झोपलाय, बाकी काय विषय नाही आता.
येस. वहिनी, क्या लग रहा है? वही इधर ही थक गई. अभी हम है खोपोली में. एक मेन गोष्ट, सगळ्यात मोठी आणि महत्वाची गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे आमची वहिनी कोकणातली आहे. आमची वहिनीचं माहेर कोकणात आहे आणि त्या गावाचं नाव आणि तिथलं सगळं तुम्हाला कळेलच, समजेल.
झोपतो आता जरा.
झोपा झोपा. कालीच कुतल. अरे, परत उठला, परत झोपला. सौरभ दादा, तुला कसं वाटतंय? हा.
दादा खूपच उत्सुक होता आणि तो आता निघालाय, त्याला खूप
हा, जाम भारी वाटत असेल सौरभ दादा. मन खुश, दिल खुश. आपला 2 वर्षाचा प्लॅन सक्सेस होते ना? हा? हा? दादा, कसं वाटतंय? तुझी एंगेजमेंट पण झाले आणि आज तू फिरायला चाललाय, वहिनीला नाही आणलीस?
खूप छान वाटतंय.
हा?
नेक्स्ट टाइम म्हणेल.
ओ, तिला.
दादाच्या एंगेजमेंटला आम्ही गेलो होतो.
Next time
4 वर्षानंतर आम्ही आज जातोय कोकणामध्ये. खूप छान वाटतंय.
हो, चलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला वहिनी भूताच्या गप्पा पण खूप साऱ्या सांगणार आहे आणि आम्ही एवढे एक्साइट होत ना का शब्दात सांगू नाही शकत. कसलं बेकार टर्न रे.
काय करतोय? झिगझॅग टर्न आला, झिगझॅग टर्न. भूताच्या गोष्टी बोलल्यावर आमच्या गाडीला भूतानी.
आणि खूप मजा येणार यार, मी नाही सांगू शकत.
नको यार, असं नको बोलायला. नाही गप यार, काय करते, मजा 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 करते.
ठीक आहे आता 7 वाजलेत, आता परत झोपतो आम्ही सगळे.
आता आम्ही थोडे आराम करतो जरा, नंतर खूप सारा. हे दादा, हे दादा, चकवा खरा असतो का रे?
मग.
कोकणातला मी एक रील बघितली त्या दिवशी इंस्टाग्रामवर, तो ससा जातो बघ पुढे पुढे ना, खरं आहे ते?
गोल फिरून एकाच जागेवर येतो, गोल फिरून एकाच जागेवर त्याला चकवा
नाही ते पण नाही. आणि तो ससा पण येतो ना वहिनी, ससा येतो, तो धावतो धावतो आणि वेगळ्याच रोडनी नेतो आणि असं जो ड्रायव्हर असेल ना तो त्याच्या भुलतो आणि तिकडे असं त्याच्या त्या रोडनी जातो.
वा, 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 वा. खूप छान, खूप छान पकवते ही आता.
आई शपथ रीलला बघितलेलं.
तुम्हाला सगळं खोटं सांगते ही, नुसती पकवायचं काम करते, बाकी काय नाही.
फिरून एकाच म्हणजे जिथे जाऊ ना त्या रोडनी तसंच एकाच जागेवर
आणि हिला गणपतीमध्ये तुला साडीवाली बाई दिसलेली, त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं किचन मध्ये.
हा, मग व्हाईट साडीवाली. आमच्या बाबू बघा कसे झोपलाय.
आता बघा, भूताच्या गोष्टी काढल्यावर हिला तो विषय नको आहे आणि बाबू बघा कसा
आमच्या बाबू बघा, बाबू दाखव ना, आमचा बाबू.
जेव्हा तुम्हाला दिसेल ना खरं भूत तेव्हा थरथराल.
झोपलाय. तो बोलतोय तुम्हाला काय करायचे तर करा, मी इकडे झोपणार आहे. ठीक आहे, नंतर बोल.
इथलं क्लायमेट इतकं छान झालंय आता. दादा, आपण कुठे पोहोचलोय आता?
आता आपण पोहोचलोय दुरशेतला.
शेत बघा. आणि इकडे क्लायमेट बघ ना कसं एकदम पावसाचा टाईप झालं, एकदम पाऊस पाऊस सारखं वाटतंय. म्हणजे कर्जतपेक्षा तरी जास्त पडलं, पडून पण गेला इथे पाऊस, त्याच्या रोडवरून समजतंय. तुमका आमच्या चॅनल मध्ये खूप खूप स्वागत आहे.
स्वागत असा.
हा, तर तुमच्या आमच्या चॅनल
मला इंस्टाला फॉलो करा.
चलो, आता तिथे गेल्यानंतर आपल्याला प्रॉपर आहे.
युवराज दुर्गे.
काय करणार आहे? आता फक्त सिनेमॅटिक चेक करा गाईज.
ला पोहोचलोय आणि आता आम्ही बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे जाणार आहोत. आता आम्ही आहोत. कुठे जाणार हे मंदिर?
तुझ्या पोराने मारतो बघ, SSC बोर्डला किती काढले.
आणि आपण तिकडले.
आपला SSC board अजून राहिला नाही.
बल्लाळेश्वर देवस्थान पाली. अष्टविनायकापैकीच पालीचा बल्लाळेश्वर गणपती हा खूप प्रसिद्ध आहे. सो जाता जाता आम्हाला आता तो लागला, सो आम्ही आता त्याचं दर्शन घेतोय. सो चलो, इथून अशी बाप्पाच्या मंदिराकडे जाण्यासाठी एंट्री आहे. नाही, हा पालीचा बाप्पा आहे. आपण महडला जातो ना.
मोरेश्वरला पण गेलो.
मोरेश्वरला पण गेलो, पण हा बाप्पा आहे तो पालीचा आहे आणि हा बाप्पा खूप प्रसिद्ध आहे आणि सर्वांची मनोकामना पूर्ण करतो हा बाप्पा आणि खूप गर्दी असते इथे.
स्टँड आहे बघा, इथे चपला ठेवायच्या.
आता स्टँड असं लावलेले आहेत आणि इथे चपला काढायच्या आहेत आणि मगच बाप्पाच्या दर्शनासाठी जायचं. ठेवा. आतमध्ये मी शूट नाही करून देत, सो मी व्हिडिओ कॅमेरा बंद करते गाईज. हो, तर गाईज आता पाऊस पण आलेला आहे. चलो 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 चलो. काय घेते वहिनी? बटाटा मिरकुंड उपवासाचा. खूपच छान. कसं वाटलं बाप्पाचं दर्शन करून?
खूपच भारी.
छान. आणि बाप्पा हा खूप भारी होता.
पण हिने माझा फोटो चांगला नाही काढला, हिचा फोटो मी चांगला काढला.
सो चलो, खूप छान वाटलं दर्शन करून. बाप्पाचं मन एकदम प्रसन्न झालंय. आता आम्ही आमच्या पुढच्या वाटचालीसाठी निघालोय. गुचली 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 आलाय डोला मारतो गुचली. का मम्मी पप्पा शिवाय कोकणात निघाले, कसं वाटतंय तुला मग? काय बोलला तो, कसं वाटतंय?
मम्मीला घेऊन आले.
मग तुला कसं वाटतंय? तू बारीक आहेस.
तुला कसं वाटतं पहिले?
मला खूप छान वाटतंय. तुला?
काय
हो साहिल, तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटते, अप्रतिम.
सरोजा तुला?
मगाशी बोलत होता मला पाणी
सानू तुला कसं वाटतंय?
मला मस्त वाटतंय. बाबू, तुला कशी वाटतंय?
वहिनी तुला?
तुला कशी वाटतंय?
आम्ही ते नाश्ता करायला थांबलोय कारण नंतर आम्हाला टाइम नाही भेटणार पुढे. खाऊन घ्या पटकन, पोट भर व्यवस्थित सगळ्यांनी. छान टेस्ट आहे इथल्या वडापावची आणि चटणी पण खूप छान आहे. हा ना वहिनी? बघा ह्या शुभम दादांनी 5 वडेपाव खाल्लेत.
साम्राज्य.
गप्प बस लहान आहे दादा.
चला झालं आता आमचं खाऊन वगैरे. आता आमचा पुन्हा प्रवास सुरू झाला आहे परतीचा. चला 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 चला. पक्के खाल्लेत 5 वडापाव. आता पोट इथं भरला असेल सगळा.
चायनीज खायचं.
आवरट तू काय अमर दादा?
अरे तेवढा टाइमपास करू तेवढं रनिंग कमी होतं ना वेळ.
हा ना. ओय बसून घेते लवकर.
तो बसल्याशिवाय तो कसं काय बसेल बावळट?
ओय बस ना.
त्याला घेत होतो.
चला.
कॉलवर कॉल, कॉलवर कॉल.
गाईज, आम्ही पोहोचलो पण नाही अजून आणि नुसते घरात फोन येतात 100.
कॉलवर कॉल, अजून पोहोचलो पण नाही आम्ही.
हा ना बाबू, बघ आमचे चुलू. काय अगो बाबा.
बाबा, तू काय खाशील ना काय नाही.
आता ते रोज हॉटेलला जेवतील.
मग बाबा,
चलो, ऑन the way आहोत गाईज आता.
आता आम्ही दोघं नाही.
तर नुसत्या उलट्या उलट्या चालल्यात आणि आमचा राजा उलट्या करतोय.
सानूच्या एवढी झाली पण.
हा काय?
मग एवढं खायचं तिने खा, कधी काही खाल्लं नव्हतं का?
रात्री आणि चायनीज खाल्लेलं आहे आणि परत हे मग हे येताना आता हे.
हा. हा काय, किती किती केलं दादा?
काय?
किती वकली?
गप ना तन्वी.
नंतर नाही ओगली मध्ये.
यार.
राजनी, वाव, आता मळमळायला लागलंय म्हणून आम्ही जोर जोरात सगळे गाणं बोलतोय. सतरंगा है ये राज, तू पण गाणी बोल. राज गाईज एक उलटी केलेली आहे. वाव, भारी आहे ना? देख सकते हो इधर क्या चल रहा है यार. हे उलटे वाले गँग आहेत गाईज. आता आम्ही इथे थांबलोय आणि इथे सगळे. दादा, दादा, तुला कसं वाटतंय?
चल, सगळे उलट्या करतायत.
पीछे देखो गाईस.
फर्स्ट टाइम वकील गँग भेटले, सगळे वकील आहेत.
कसं वाटतंय तुला मग?
एकदम वाईट.
गाईज, तर आता आम्ही अर्ध्या रस्त्यात थांबलोय, इथं बसलोय आणि सगळ्यांनी इथं कार्यक्रम करायला चालू केलंय. तुम्ही बघू शकता, सगळ्यांनी उलट्या चालू केल्यात. काय सांगू आता तुम्हाला, फक्त आम्हीच दोघं असे आहेत का त्यांनी एक पण उलटी नाही केली. आम्हाला कधी इथंच नाही, पण आता यांचं
चुके हम ट्रॅव्हल करके.
इथनं पूर्ण स्ट्रेट आहे का?
दादा, पूर्ण स्ट्रेट आहे इथून आणि किती वेळ लागेल अजून? किती वेळ लागेल अजून?
असं रोड असलं का
किती?
आलं ना की उलटी सारखं होतं.
तरी अजून इथे 6 तास आम्हाला ट्रॅव्हल करायला लागणार.
वाजले किती आता?
किती वाजले आता? आत्ताशी 12 वाजले.
12 वाजले.
10 मिनिटं आपले 10 किलोमीटर जाऊ.
आणि संध्याकाळ झाले. रत्नागिरी आणि चिपळूण 60.
चिपळूण 60 आणि
चिपळूणला जरी पोहोचले तरी जरा मनात भारी वाटते. रत्नागिरी.
ए, ते चिपळूण, ती वॅकी मूवी बघितली तुम्ही? वॅकी वॅकी.
नाही, आम्ही नाही तसलं काय बघत.
अरे गणपती नवरा माझा नवसाचा मूवी नाही बघितली?
नाही, हा बघितलं.
यायची सटकू बघ ना.
नाही तर काय आहे?
वॅकलिन वॅकलिन नाही, वँकी बोलतात.
वॅकी वॅकी बोलत होती ती त्याला.
हा, मग ते तू वॅकलिन वॅकलिन करू.
मी वॅकलिन कुठं बोलली? बघायचे ब्लॉग.
हा बघ.
आता फक्त 10 सेकंड मध्ये भोगणं चालू होणार आहे. काउंट करा रे, काउंट करा. चला, 8, 7. कसं वाटतं अक्षरा? आता आपण भोगतातून जाणार आहोत.
बेकार प्रकारचा भोगदा इथे दिसतोय.
आणि आणि या भोगद्यात तुम्ही बघू शकता काय आहे.
ग तुमच्या आवाजाने बाबा भोगदा.
हा भोगदा दगडाचा आहे का सिमेंटचा आहे?
नाहीये.
कसला आहे? डोंगरामधून खोदला आहे. आणि लाईट पण खूप छान प्रकारची लावलेली आहे अशा प्रकारे इथे. आणि इथे हा, इथे तू पाणीपुरीचा स्टॉल टाकू शकतोस, मस्तपैकी बिझनेस होईल इथं.
पण दाखव आपल्या. पाणीपुरी.
आणि आमच्या शिवबाबू पण बघतोय भोगद्याला. नक्की भोगदाच आहे का मला कुठं आणले तो बघतोय.
ए, तन्वी आयुष्य पडली आणि माझ्याकडे सगळं कसं देत दिलं.
ए मान साईडला काढ की का.
हे सरकव तिकडं.
2 तास आम्ही त्या भोगद्यात बसलो.
इथं पाऊस पडतोय.
पाऊस?
हा, बघितलं.
काहीच भोगदा पार केला आणि तुम्ही बघू शकता कसला भारी सीन आहे इथे गाईज. देखो हा धुंद.
ए, माझ्या पोपूला, माझ्या बाबूला.
राज, एक मस्तपैकी गाणं बोल चल. हे खूपच तुफान आहे इथे.
ना.
खिडकी बंद कर.
तुफान.
खिडकी बंद करा, खिडकी बंद करा यार, जाम डेंजर.
अरे खिडकी बंद कर बोलतोय.
बंद कर खिडकी. पाऊस पडतो एवढा कळत नाही तुला.
तुझा मार खायला लावतो रे हा.
अरे यार, पूर्ण डोंगर इथे पण जवळ आहे आपल्या एकदम.
फॉग ना.
डेंजर जोरात पाऊस आलाय गाईज. एवढं डेंजर का पुढचे लिटरली विंडो मधलं काहीच दिसत नाही आम्हाला. पण त्या भोगद्यात ना असं होतं काय का डायरेक्ट पाऊस लागला एवढ्या जोरात.